नमस्कार. सायली बाहेर मार्केटमध्ये भाजी घ्यायला आलेली असते. त्याच वेळेला अस्मिता, अर्जुन, कल्पना सुद्धा त्या साईडला काहीतरी काम असतं म्हणून आलेले असतात. त्याच वेळेला लगेच सायली कुसुमताईला म्हणते, कुसुमताई, खरं तर तुला एक गोष्ट सांगू का? त्या फकीराने मला सांगितलंय, काही झालं तरी तू तुझा संसार अगदी सुखाचा करणार, तुझ्या आयुष्यात गेलेलं सगळं काही परत येणार आणि मी आनंदाने पुन्हा त्या घरात जाणार. हे ऐकून कुसुमताई बोलते, हो सायली बाळा, मला माहिती आहे हे सर्व आणि मला विश्वास सुद्धा आहे, तू तुझा संसार अगदी सुखाचा करणार. तेव्हा सायलीला खूपच बरं वाटतं. तेवढ्यात अस्मिता आणि कल्पनाची नजर सायली आणि कुसुमवरती पडते. तेव्हा कल्पना अस्मिताला म्हणते, चल अस्मिता, वाट बदल, उगाच नको त्या वाटेकडे आता जायचंच नाही, कारण या वाटेकडे गेलो तर फक्त आणि फक्त निराशाच आहे. सायलीची लक्ष कल्पनावर पडताच अस्मिता मोठ्याने कल्पनाला बोलते, आई खरं सांगायचं तर मम्मा, आपण का वाट बदलायची? वाट तर त्या लोकांनी बदलायला पाहिजे ज्यांनी सर्व काही करून सुद्धा अगदी ताट मानेने फिरतायत. मला याच गोष्टीची त्यांच्या कमाल वाटते. खरं तर ही लोक अशी कशी काय वागू शकतात? तेव्हा कुसुम सायलीला म्हणते, सायली चल. तेव्हा सायली म्हणते, थांब कुसुमताई, मला आईशी जाऊन बोलू देत. आणि लगेच सायली अस्मिताजवळ जाते आणि अस्मिताकडे लक्ष न देता कल्पनाला म्हणते, आई कशा आहात तुम्ही? तेव्हा कल्पना अस्मिताला बोलते, अस्मिता हिला सांग मला हिच्याशी बोलायचं नाही. तेव्हा सायली म्हणते, आई प्लीज माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा कुसुम बोलते, कल्पनाताई तुम्ही जर का तिचं ऐकून घेतलं तर गैरसमज दूर होतील, तुम्हाला सुद्धा तुमची बाजू चुकले हे समजेल. तेव्हा कल्पना बोलते, अच्छा म्हणजे माझी बाजू चुकली आहे का? नाही मला माहिती नव्हतं हो माझी बाजू चुकली आहे म्हणून, पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला अजिबात काहीही ऐकायचं नाही, जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोर आणायचंच आहे.
तेव्हा लगेच अस्मिता बोलते, लाज नाही वाटत तुला? मम्माजवळ बोलण्याचा प्रयत्न करतेस? अगं तिच्यापासून लांब राहा गं, का तिला त्रास देतेस? आधीच तुझ्यामुळे तिला आम्ही कसं बाहेर काढलंय ते आमचं आम्हाला माहिती. तन्वीने खूप प्रयत्न केले म्हणून म्हणून मम्मा या दुःखातून बाहेर पडले. परत ते दुःख तू तिच्यावरती नको लादूस. तेव्हा सायली बोलते, अस्मिताताई प्लीज मला फक्त आईंशी एकदा बोलू देत. त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांचं मन हलकं झाल्यानंतर त्या मला समजून घेतील याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच अस्मिता सायलीवरती धावून जाते आणि सायलीवरती हात उचलते. तेवढ्यात मात्र अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन अस्मिताचा हात धरतो आणि अस्मिताला म्हणतो, अस्मिताई प्लीज, मोठी असशील तू, मी नाही म्हणतच नाही, पण माझ्या बायकोवरती हात उचलायची हिंमत करायची नाही. आणि जोरात तिचा हात आपडतो. तेव्हा कल्पना बोलते, बायको? कोण बायको? अरे ही तुझी बायको नाही, एका वर्षासाठी घरात आणलेली बाई होतीस. हे ऐकून अर्जुन मोठ्याने बोलतो, बस झालं मम्मा, अगं मला वाटलं होतं तू सायलीवरती फक्त रागवलीस, पण सायलीबद्दल तुझ्या मनात राग आहे, राग निर्माण झालाय आणि तो राग सहजासहजी जाणार नाही. तू सायलीबद्दल असा विचार करतेस, सायलीबद्दल. मम्मा खरंच मला तुझ्या या वागण्याची कीव येते, कीव. पण जाऊ देत अस्मिताताई, तू आज माझ्या बायकोवरती हात उचललास ना, याची शिक्षा तुला घरात गेल्यानंतर मिळणारच. सायली प्लीज तुम्ही जा इथून, तुम्हाला कोणालाही समजवण्याचा प्रयत्न करायची गरज नाही. अहो ही माणसं समजवण्याच्या पलीकडे गेलेत, तुम्ही का उगाच त्यांना समजवताय? तेव्हा सायली म्हणते, प्लीज अर्जुन सर तुम्ही जरा शांत होताय का? कारण खरं सांगू का, मला तुमचं वागणं नाही पटत आहे. अर्जुन सर प्लीज स्वतःला शांत करा, स्वतःला समजवा. अर्जुन सर काही झालं तरी मी आईशी बोलणार. तेवढ्यात अस्मिता तिकडून निघून गेलेली असते आणि तिच्या पाठोपाठ कल्पना सुद्धा. त्यावेळेला सायली आई आई करत असते. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, सायली आपण आपल्या माणसांची मनं दुखावलेत आणि माणसांची जर का मनं दुखावलेत तर नात्याला वेळ हा द्यावाच लागणार. त्यातून ते हळूहळू बाहेर पडतील. एकदा जर का बाहेर पडली की सगळं व्यवस्थित होईल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. हे ऐकून सायली म्हणते, अर्जुन सर माझंच चुकलंय, मी असं वागायला नको होतं, मी जे काही वागले ते खूपच चुकीचं वागलीये असं मला आता वाटायला लागलंय.
तेव्हा अर्जुन बोलतो, सायली प्लीज, तुम्ही काही चुकीचं वागला नाहीत. खरं सांगायचं तर तुम्हाला कुठेतरी समजून घेण्यात ही लोक कमी पडले, तुम्ही नाही. आणि अर्जुन तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा कुसुम सायलीला म्हणते, सायली अर्जुन सर काय म्हणाले ऐकलंस ना? स्वतःच्या मनाला समजव, स्वतःच्या मनाला सांग की काही एक गरज नाही. आणि तुला एक सांगू का गोष्ट सायली, नको त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा पुढे काय करायचं याचा विचार कर आणि चल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्जुन घरी आलेला असतो आणि घरात येताच समोर बोललेल्या अस्मिताला बसून बोलतो, अस्मिताई आता मी तुझ्या बाबतीत एक निर्णय घेतलाय. कदाचित तो तुला मान्य नसेल किंवा घरातल्यांना कोणालाच मान्य नसेल, पण मला मात्र तुझं थोबाड सुद्धा बघायची इच्छा राहिली नाही, म्हणूनच मी एक निर्णय घेतलाय. आणि अर्जुन अस्मिताच्या खोलीत जाऊन तिचा बोजा बिस्तरा घेऊन येतो आणि तिचा बोजा बिस्तरा बाहेर फेकतो आणि अस्मिताला बोलतो, अस्मिताई प्लीज या घरातून तू स्वतः चालती हो, नाहीतर मला तुला धक्के मारून या घराबाहेर काढावं लागेल. तेव्हा प्रतापराव बोलतात, अर्जुन हे घर जेवढं तुझं आहे तितकंच अस्मिताचं सुद्धा आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, तसं जर का असेल तर अस्मिताईने ते खुशाल राहावं, पण मी मात्र या घरात पाऊल ठेवणार नाही, कारण माझ्यासाठी जिथे माझ्या बायकोला मान नाही तिथे मला स्थान नाही. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, त्या मुलीसाठी तू माझ्याशी भांडतोयस, त्या मुलीसाठी? अरे कोण गेली ती एवढी लागून? अरे तू अर्जुन जरा विचार कर, त्या मुलीचा विचार करण्यापेक्षा तू जर का आपल्या तन्वीशी लग्न केलंस तर बरं होईल. तेव्हा अर्जुन अस्मितावरती हात उचलतो आणि अस्मिताला बोलतो, चल निघ या घरातून, परत तुझं थोबाड दाखवू नकोस. अगं त्या तन्वीशी लग्न करण्यापेक्षा मी कायमचं स्वतःला एकटं राहायला सांगेन, पण त्या तन्वीसारख्या मुलीशी मी लग्न करणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनने योग्यच केलं का अस्मिताला धक्के मारून घराबाहेर काढून? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.